ભગિની વડીલધારી સગ્યાના મનાપાસ આખ્યાય શુભેચ્છા દીધો હા આપ સર્વિના અભિમાના દિવસ ज्या स्वातंत्र्य सेनानी आपलं बलिदान दिलं त्यावेळेला ज्यांच्यावर निजामाच्या राजवटीमध्ये अत्याचार झाले त्यांचं बलिदान त्याग त्यांनी सोसलेलं आपल्यासाठी तेव्हा महाराष्ट्र एक वावा देशामध्ये संपूर्ण जे काही वेगवेगळे राज्य होते ती राहू नयेत म्हणून जे काही त्यांनी मराठवाडा मुक्तीसंग्रामामध्ये योगदान दिलं याची ओळख जाणीव आपण या दिनाच्या निमित्तानं कायम ठेवली पाहिजे आणि हे निजामाच्या दोनशे वर्षापेक्षा पण जास्त याच्या राजवटीतनं मराठवाडा मुक्त होऊन हा भारतामध्ये संपूर्ण हा परिसर जो आहे तो खऱ्या अर्थानं मला वाटतं तेरा महिन्यानंतर या विभागाला स्वातंत्र्य खऱ्या अर्थानं मिळालं व हा दिवस आपल्या दृष्टीनं फार महत्त्वाचा अभिमानाचा आणि ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्यांचं स्मरण करण्याचं आहे मी परत एकदा सर्व स्वातंत्र्य सेनानी हुतात्मे जे झाले या सगळ्यांना माझ्या वतीनं अभिवादन करतो प्रशासनाच्या वतीनं अभिवादन करतो आणि माझ्या सर्व मराठवाड्यातील बंधू भगिनींना आजच्या दिनाच्या शुभेच्छा लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे कुणबी प्रमाणपत्र तुम्ही वाटप केलेलं आहे दोन दो, दो कोर्टामध्ये गेलेले आहेत जर त्या कोर्टाचा जर निर्णय जर रद्द दाखल झालं तर ह्या लोकांची फसवणूक होणार नाही का जो मधला जो निर्णय आता जो राज्य सरकारने घेतला आहे हा निर्णय घेत असताना हैदराबाद गॅझेटचा जो विषय आहे ह्या सगळं कायदेशीर गोष्टी तपासून विचार करून कायदेशीर ह्याच्यावर काय होऊ शकतं पुढं सगळ्या बाजू बघून आपण हैदराबाद गॅझेटवरनं ही कुणबी प्रमाणपत्र जी योग्य लोकं आहेत ज्यांच्याकडं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी जी लागणारी सर्व कागदपत्रं आहेत अशांना ती मिळावी अशा दृष्टीनं आपण हा निर्णय घेतलेला आहे किंवा तो जी आर काढला आहे मोठ्या प्रमाणामध्ये एक एक मिनिट अरे ह्या पलीकडं शेवटी कोर्टात जायचा अधिकार सगळ्यांना आहे आपण कुणालाही कोर्टात जाण्यापासून अडवू शकत नाही ते हक्क आहे प्रत्येकात याच्यावर कोर्टानं पण म्हणजे कोर्टात गेल्यानंतर कोर्टानं पण ह्या जी आरला काही स्टे कुठेही दिलेला नाही आणि शासन आपली बाजू कोर्टामध्ये नक्की या बाबतीमध्ये मांडल आणि आम्हाला खात्री आहे म्हणजे आपण जरी हा प्रश्न विचारला असला तरी आम्हाला शासन म्हणून खात्री आहे की कोर्टामध्ये कुठल्याही या बाबतीच्या विरोधामध्ये निकाल होणार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं ला आहे लातूर जिल्ह्यामध्ये पावला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी करताय मुख्यमंत्री सुद्धा मराठवाड्यामध्ये नाही आज आता मुख्यमंत्री स्वतः मराठवाड्यात आहेत आणि लातूर किंवा मराठवाड्यात पावसाचं जे गेल्या मला वाटतं एक पंधरा दिवसामध्ये जे काही गरमी मला आट होते मी ज्यावेळेला पंधरा ऑगस्टला आलो त्यावेळेला कलेक्टर मॅडमने आमचं जे धरणांबद्दल झालं होतं त्यावेळेला पन्नास साठ टक्क्यावरच आपली धरणं होती त्याच्यानंतर मला वाटतं दोन ते थे थे तीन दिवसाच्या पावसातच धरणं सगळी लातूर जिल्ह्यातली ओव्हरफ्लो होऊन पूर्ण सदृश्य परिस्थिती सगळीकडं निर्माण झाली आता आपले पंचनामे पहिल्या टप्प्यातले आपण केले नंतरचे केले आता परत दोन दिवसांमध्ये ऑरेंज अलर्ट दिला आहे कालसुद्धा मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला मला वाटतं काही ठिकाणी काल, काल जळकोटला दुर्दैवानं दोघा तिघांचा मृत्यू पण झाला आणि आता थोडे एक आहे की हे ओला दुष्काळ जाहीर व्हावा ही मागणी सगळीकडनं देते त्याबद्दल मुख्यमंत्री आणि शासन सरावर निर्णय पण जिल्हा म्हणून जे आहे आमची आमचा प्रयत्न हाच आहे किंवा ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांना योग्य त्यांचे सर्वे झाले पाहिजेत योग्य पद्धतीनं त्यांना मग त्यांची शेती असेल जमीन खरवडून गेली असेल तर त्याचे पैसे असतील पिकाचं नुकसान असेल या सगळ्याचं जे घरं पडली असतील शासकीय जे काय मग शाळा गावाखांनी ह्याचं काय नुकसान झालं त्या सगळ्याच म्हणजे योग्य पद्धतीनं मोबदला मिळावा पण आजसुद्धा पावसाचं पडायचं किंवा पावसाचं वातावरण आहे थोडं अंतिम आकडा किंवा अंतिम किती क्षेत्र बाधित झालंय काय झालंय हे येण्यासाठी थोडं प्रशासनाला पाऊस जोपर्यंत बऱ्यापैकी उघडत नाही तोपर्यंत आपण अंतिम याच्यावर प्रशासन येऊ शकत नाही ही अडचण दुष्काळ जाहीर करा अशी मागणी आहे नुकसान नाही नुकसान तो बहुत आहे सर और प्रशासन जो आहे तरह से बाढ की परिस्थिती पे नजर रक्के कोई जीवित हानि न हो एन डी आर एफ एस डी आर एफ हमारे यहाँ के लातूर के भी कुछ लोकल लोग हैं उनको भी उन्होंने ये किया है जहाँ जहाँ बचाव कार्य की जरूरत थी वहाँ वहाँ बचाव कार्य जिला प्रशासन ने किया है कलेक्टर मैडम खुद सब जगह उन्होंने भी जाके खुद ये रखा है अभी तो थोड़ी मेरी लोगों से भी ये है कि बारिश है इतनी जोर से बारिश गिर, गिर रही है तो थोड़ा लोगों ने भी आ, क्या बोलते सावधानी रखनी चाहिए अभी कल जो लोगों की हो गए रिक्शा में वो जा रहे थे और रिक्शा पानी में कुछ तो ये हो गए तो मेरी यानी लोगों से रिक्वेस्ट ये विनंती ये कि ऐसा ये सिचुएशन में मत करिए थोड़ा बारिश खुलने का बारिश रुकने का थोड़ा ही बाद में ट्रैवल कीजिए એકદમ એસી સ્થિતિમાં ટ્રાવલ કરના ધોકાદાયક હૈ पंधरा दिवसामध्ये सातारा गॅसची टीयर लागू करा असं सांगितलं होतं त्याच्याबद्दल काय शेवट त्याचा आता उपसमितीच्या ह्याच्यामध्ये चालू आहे आणि उपसमिती त्याच्यावर जे काही रिपोर्ट्स येतील मनोज दारंगे पाटलांनी तुमच्यावर जबाबदारी टाकली माझ्यावर म्हणजे मी उपसमितीचा एक भाग आहे उपसमितीला त्यांना आम्ही जे लिहून दिलं हे उपसमितीच्या वतीने दिले त्याच्यावर जे काही करायचंय कायदेशीर वगैरे ज्या बाबी आहेत त्या बघून आपण पंधरा नाही <गणागी> करणार असं कोण म्हटलेलं नाही त्याला थोडा वेळ देऊ शेवटी तुम्ही जसं म्हटलं आरक्षण आहे की काय आपण गेलो आणि कुठलं तरी आणून दिलं असं नाही शेवटी कायदेशीर सगळ्या बाजू बघून करा लागतो